सकाळची वेळ, हातात चिमुरड्या लेकीचा हात आणि मनात घरच्यांच्या आठवणी. एका बापानं आपल्या काळजाच्या तुकड्याला शाळेत सोडवलं, निरोप दिला आणि तो घराकडे वळला. त्याला काय माहीत होतं की शाळेचा हा उंबरठा ओलांडल्यानंतर मृत्यू दबा धरून बसला. काही क्षणातच खोपोलीचा रस्ता रक्तानं लाल झाला. भर रस्त्यात कुऱ्हाडीचे घाव बसले, तलवारी चमकल्या आणि एका लोकप्रतिनिधीच्या पतीचा जीव घेतला गेला. ही केवळ एका व्यक्तीची हत्या नव्हती, तर लोकशाहीच्या तोंडाला काळं फासणारं एक क्रूर राजकारण होतं. खोपोली हादरली, महाराष्ट्र सुन्न झाला. नेमकं काय घडलं हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. Khopoli नगरपालिकेच्या शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका Mansi Kalokhe यांचे पती मंगेश काळोखे उर्फ आप्पा हे नाव आता केवळ आठवणीत उरलंय. शुक्रवारी सव्वीस डिसेंबरला सकाळी सात वाजता जेव्हा शहर नुकतंच जागं होत होतं, तेव्हा जया बार समोरील चौकात जे घडलं ते अंगावर काटा आणणार आहे. दोन वर्षाच्या मुलीला शाळेत सोडून परतणाऱ्या एका बापाला गाठून जमिनीवर पाडून ज्या पद्धतीने त्यांचा जीव घेण्यात आला त्यानं माणुसकीलाच काळीमा फासली. या घटनेनंतर खोपोलीत भीतीचं आणि दहशतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी आता या प्रकरणी दहा जणांवर थेट गुन्हे दाखल केले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या हत्येचा तपास करताना जी नावं समोर आली त्यांनी राजकारणात भूकंप घडवून आणला. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासह प्रवक्ते भरत भगत आणि रवींद्र देवकर यांच्यावर थेट खुनाचा कट रचल्याचा आरोप एफ I R मध्ये दाखल करण्यात आला. सत्तेत एकत्र असतानाही खालच्या स्तरावर चाललेलं हे खुनी राजकारण आता चव्हाट्यावर आलंय. निवडणुकीतला पराभव आणि जुन्या वैमनस्याचा असा शेवट होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. नेमकं त्या सकाळी काय घडलं होतं? प्रत्यक्षदर्शनींनी सांगितलेल्या माहितीनुसार आणि पोलिसांच्या एफ I R मधील माहितीनुसार मंगेश काळोखे नेहमीप्रमाणे आपल्या मुलीला शिशु मंदिर स्कूलमध्ये सोडवण्यासाठी गेले होते. वडिलांचं बोट धरून चालणारी ती छोटी मुलगी आपल्या बाबांना शेवटचं पाहते याची तिला पुसटशी कल्पनाही नव्हती. शाळेच्या गेटवर मुलीला ताटा करून मंगेश जेव्हा विहारी भागातील चौकात आले तेव्हा दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी त्यांच्यावर झडप घातली. भर चौकात झालेला हा हल्ला इतका भीषण होता की मंगेश यांना सावरण्याची संधीच मिळाली नाही. एफ I R मध्ये दिलेल्या माहितीनुसार आरोपी दर्शन देवकर आणि सचिन चव्हाण यांनी आधी मंगेश यांचा पाठलाग केला. त्यांना पळता येऊ नये म्हणून धक्का देऊन जमिनीवर पाडलं. मंगेश जमिनीवर कोसळताच तिथे आधीच हत्यारं घेऊन तयार असलेल्या इतर तीन अनोळखी इसमांनी त्यांच्यावर तुटून पडले.
कोणाकडे कुऱ्हाड होती, कोणाकडे तलवार, तर कोणाकडे तीक्ष्ण कोयता. भर रस्त्यात रक्ताचा सडा पडला आणि मंगेश काळोखे तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडले. हा हल्ला इतका नियोजित होता की काही मिनिटातच मारेकरी पसार झाले. या हत्येमागचं खरं कारण काय? फिर्यादीनुसार यामागे खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीतील पराभवाचं शल्य आहे. राजकारणात हार जीत होत असते, पण निवडणुकीतील हा वाद जीवावर बेतेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. राजकीय वर्चस्वाची लढाई, जुनं वैमनस्य आणि निवडणुकीत मिळालेला पराभव यातूनच मंगेश काळोखे यांना संपवण्याचा कट रचला गेल्याचं स्पष्ट आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला. सुधाकर घारे, भरत भगत आणि रवींद्र देवकर या बड्या नेत्यांनीच हा कट आखल्याचा दावा फिर्यादीत करण्यात आला. ज्या दहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे त्यामध्ये दर्शन देवकर, सचिन चव्हाण, धनेश देवकर यांच्यासारख्या स्थानिक नावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे यात रवींद्र देवकर यांच्या बाउन्सरचाही उल्लेख करण्यात आला. म्हणजेच हा हल्ला करण्यासाठी पूर्ण पूर्व तयारी केली गेली होती. मारेकऱ्यांना मंगेश काळोखे यांचा रोजचा दिनक्रम माहीत होता. हे कधी बाहेर जातात, कुठे जातात आणि कधी एकटे असतात याची पूर्ण रेकी करण्यात आली होती आणि नेमकी तीच वेळ साधून हा घाव घातला गेला. या घटनेनंतर खोपोलीत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. एका लोकप्रतिनिधीच्या पतीची अशा प्रकारे हत्या होणं हे कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणार आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, पंचनामा केला आणि तातडीने तपासाची चक्र फिरवली. सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या माहितीवरून ही दहा नावे समोर आली. राजकीय वरदहस्त असलेल्या लोकांची नावं आल्यामुळे आता पोलिसांवरही मोठा दबाव आणणार आहे, पण गुन्हेगारांना सोडणार नाही असं आश्वासन प्रशासनाकडून दिलं जात. मंगेश काळोखे यांच्यावर शुक्रवारी उशिरा शोककळा वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. संपूर्ण खोपोली शहर जणू स्तब्ध झालं होतं. हजारो नागरिकांच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्यापेक्षा जास्त संताप लोकांच्या मनात होता. आपल्या नेत्याच्या कुटुंबावर ओढावलेला हा प्रसंग पाहून कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. ज्या मंगेश काळोखे यांनी समाजासाठी काम केलं त्यांना केवळ राजकीय वादातून अशा प्रकारे संपवलं जाणं हे कोणत्या संस्कृतीत बसतं, हा प्रश्न आज प्रत्येक खोपोलीकर विचारतात. राजकीय वर्तुळात या हत्येचं मोठे पडसाद उमटत आहेत. सत्ताधारी पक्षातीलच एका गटाच्या जिल्हाध्यक्षावर खुनाचा कट रचल्याचा आरोप झाल्यामुळे विरोधकांना आयतं कोलीत मिळतात. रायगड जिल्ह्याचं राजकारण नेहमीच तापलेलं असतं, पण आता या हत्येमुळे दोन गटातील संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी ठिकठिकाणी पथके रवाना केले, पण जोपर्यंत मुख्य सूत्रधार जेरबंद होत नाही तोपर्यंत काळोखे कुटुंबियांचा आक्रोश शांत होणार नाही. मंडळी, ज्या कलमा अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यात सात वर्षाच्या शिक्षेपासून ते जन्मठेप किंवा फाशीपर्यंतची तरतूद आहे. राजकारणात एकमेकांचे विचार पटत नसतील तर संघर्ष जरूर करावा, पण तो विचारांनी असावा.
शस्त्रांनी नाही. मंगेश काळोखे यांची हत्या ही महाराष्ट्राच्या राजकीय सुसंस्कृतपणाला लागलेला मोठा डाग आहे. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते पोलिसांच्या पुढील कारवाईकडे. सुधाकर घारे आणि इतर बडे नेते या प्रकरणात काय भूमिका घेतात किंवा पोलीस त्यांना कधी ताब्यात घेतात हे पाहावं लागेल. एफ I R मधील प्रत्येक शब्द हा कट कारस्थानाची साक्ष देतोय. ज्या पद्धतीने पाठलाग करून जमिनीवर पाडून कुऱ्हाडीने वार करण्यात आले त्यावरून मारेकऱ्यांच्या मनात किती द्वेष होता हे स्पष्ट दिसतंय. हा द्वेष फक्त त्या मारेकऱ्यांचा होता की त्यांना कोणी तसं करायला भाग पाडलं होतं? गेल्या काही काळात महाराष्ट्रात राजकीय हत्यांच्या घटना वाढत आहेत. आता प्रश्न असा उपस्थित होतोय, खोपोलीतील ही घटना केवळ स्थानिक वाद नाही तर तो राजकारणाच्या माजाचा आणि वर्चस्ववादाचा एक भयानक नमुना आहे. एका महिलेचं सौभाग्य हिरावून घेताना मारेकऱ्यांचे हात थरथरले नाहीत हे पाहून समाज मनाची अवस्था काय झाली असेल याची कल्पनाही करवत नाही. मानसी काळोखे यांच्यासाठी हा धक्का पचवणं सोपं नाही, कारण त्यांच्या राजकीय यशात त्यांच्या पतीचा मोठा वाटा आहे. आज खोपोली शांत आहे, पण ही शांतता वादळापूर्वीची असावी अशी भीती व्यक्त केली जाते. मंगेश काळोखे यांच्या अंत्यविधीला झालेली गर्दी ही त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष होती. आता जनतेला फक्त न्याय हवा आहे. आरोपी कितीही मोठा असो किंवा त्याला कितीही मोठा राजकीय आश्रय असो, त्याला कायद्याच्या कवाचाट्यातून वाचता कामा नये. पोलिसांसमोर आता खरं आव्हान आहे ते या प्रकरणातील मास्टरमाइंडला शोधून काढण्याचं आणि पुराव्यानिशी त्यांना कोर्टात उभं करण्याचं. मंगेश काळोखे यांच्या हत्येनं एक कुटुंब उद्ध्वस्त झालंय, एक प्रभाग अनाथ झालाय आणि खोपोलीच्या नावावर कायमचाच डाग लागलाय. या प्रकरणातील एफ I R मध्ये खुलासे धक्कादायक आहेत आणि येणाऱ्या काळात हे प्रकरण राज्याच्या राजकारणात कोणत्या वळणावर जातं याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, राजकारणात अशा प्रकारे कुऱ्हाड आणि तलवारी चालवणं योग्य आहे का? या हत्येमागील खरं सत्य काय असेल? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.